नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात झाली मोठी उलथापालथ. भाजप शिवसेना वाद पेटला, महापालिका निवडणुका जाणार जड, भाजपची कूटनीती आली समोर. शिंदेसहित अजित पवार गटातील नेत्यांचाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात झाला पक्षप्रवेश. नेमका कोणत्या नेत्यांचा झाला आहे पक्षप्रवेश, कोणत्या नेत्यांनी हाती घेतली मशाल आणि बांधले शिवबंधन, पाहूया सविस्तर. नगर परिषदेच्या निवडणुका दोन डिसेंबर रोजी पार पडल्या आणि तीन डिसेंबर रोजी असणारा निकाल काही नगरपरिषदांची निवडणूक वीस डिसेंबरला होणार असल्याने राज्यातील सर्वच नगरपरिषदांचे निकाल एकवीस डिसेंबरला लागणार असल्याचे सत्ताधारी पक्षांमध्ये काहीतरी गोडबंगाल आहे अशी धुसफूस सुरू आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ताधारी पक्षात असलेल्या भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट तिघांमध्ये तीन तिघाडा काम बिघाडा अशी परिस्थिती निर्माण झाली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात कुठल्याही प्रकारचा विचार विनिमय पाहायला मिळत नाही. महायुतीत तिन्ही पक्ष आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न करताना धडपडत असताना पाहायला मिळत आहे. या तीनही नेत्यांच्या राजकारणाला कंटाळून नेत्यांनी उचललं टोकाचं पाऊल. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला दिला ठाकरे सेनेने मोठा धक्का. मुख्य म्हणजे भाजपमधील नेत्यांनीही ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याने राष्ट्रवादीसह भाजपसाठीही मोठा धक्का मानला जातो. संभाजीनगरमध्ये सुरू असलेल्या महायुतीतील वादाला कंटाळून नेत्यांनी थेट मातोश्रीवर पक्षप्रवेश केला. या राजकीय घडामोडीमुळे संभाजीनगरमधील समीकरणे बदलणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील संभाजीनगरमधील तालुकाध्यक्ष प्रकाश गाडेकर तसेच भाजपचे सय्यद हयासा आपल्या शेकडो सहकाऱ्यांसोबत ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याने ठाकरेंची मशाल मात्र आता अधिक धगधगणार हे मात्र नक्की.